गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी अंशु, मी तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलवरती. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आठवडाभराची जेवणाची तयारी मी आधीच कशी करून ठेवते. तर चला बघूया. तर इथे मी करणार आहे मिरचीचा ठेचा. तर मिरचीचा ठेचा इथे मिरच्या घेतलेल्या आहेत मी कमी तिखटाच्या. तर बरेच पदार्थ मध्ये ह्या ही गोष्ट लागतेच, कारण पराठे असतील किंवा धपाटे असतील किंवा जर डब्यासाठी आपण लहान मुलांच्या वड्या देत असू, पालक वड्या असतील, कोथिंबीर वड्या असतील, मेथी वड्या असतील, तर त्या गोष्टी त्या पदार्थामध्ये ही गोष्ट आपल्याला लागते. त्या तर इथे मी रात्री जेव्हा भात लावते तेव्हाच कुकरमध्ये ज्या दुसऱ्या दिवशी सकाळी जी आपल्याला भाजी करायची असेल, जेणेकरून उत्तापा करायचा असेल किंवा डोसे करायचे असतील किंवा आंबोळ्या करायच्या असेल, त्याच्यासाठी बटाट्याची भाजीही लागते. सकाळी बटाटे शिजायला फार वेळ लागतो आणि कुकर होत नाही, त्याच्यामुळे मी रात्रीच बटाटे हे कुकरला लावून शिजवून फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून सकाळी फक्त त्याला फोडणी टाकायची इतकंच काम असतं. आणि ही सुद्धा गोष्ट जर आपण केली तर सकाळचा वेळ आपला वाचतो आणि फ्रीजमध्ये बटाटे शिजवलेले राहतात. आणि इथे मी रात्रीच त्याचं प्रिपरेशन आधीच करून ठेवतो. सकाळी सहा साडेसहा सात वाजता जर लहान मुलांच्या डब डबा असेल किंवा शाळा असेल तर ही सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. आता मगाशी जे आपण मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत त्याचा ठेचा आपण इथं काढून घेणार आहोत. एका हवाबंद डब्यामध्ये तो ठेचा ठेवायचा, जेणेकरून ते खराब होणार नाहीत. आणि असे एक प्लास्टिकचा डबा माझ्याकडे आहे, तो मी त्याच्यामध्ये सगळा ठेचा घालून तो फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अगदी पंधरा दिवस, वीस दिवस, एक महिनाभरसुद्धा हा खरडा टिकतो आणि त्याचे बरेच असे पदार्थ आपल्याला बनवता येतात. जर भाजीला काही नसेल तेव्हा आपण भाकरीबरोबरसुद्धा हे खाऊ शकतो. त्याच्यानंतर येतं शेंगदाण्याचं कूट बनवणे. ते सुद्धा खूप महत्त्वाचे असते, कारण सकाळी जर तुम्ही डब्याला लहान मुलांच्या चपाती भाजी देत असाल तर प्रत्येक भाज्यांमध्ये जाणारा जिन्नस म्हणजे कूट आहे आणि ते शेंगदाण्याचं कूट आपल्याला आधीच तयार करून ठेवावं लागतं. ते आता स्वच्छ निवडून मी इथे शेंगदाणे तव्यामध्ये भाजणार आहे. अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे ते. आणि मग त्याच्यानंतर त्याचं मिक्सरमध्ये घालून त्याचं कूट करून ठेवायचं. ते सुद्धा अगदी पंधरा ते वीस दिवस जातं. त्याच्यामध्ये आपण भरलं वांगं असेल किंवा दोडक्याची भाजी असेल किंवा आणि आणखी काही भाज्या असतील तर त्याच्यामध्ये आपण कूट घालतो. तर त्याच्यामुळे आपण ही गोष्ट एक आधी करून ठेवली तर खूप वेळ वाचतो आणि पटपट गोष्टी होतात. तर त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आले आलं आणि लसूण. तर आलं लसूण हे प्रत्येक भाज्यांमध्ये हे आपण घालतोच, त्यामुळे आलं लसणाची पेस्ट करून ठेवणेसुद्धा महत्त्वाचे असते. अलीकडे आपण जी बाहेरनं रेडीमेड आलं लसणाची पेस्ट आणतो ती थोडीशी खराब असते किंवा त्याचा पाहिजे तसा वास किंवा टेस्टही येत नाही. त्यामुळं आलं लसणाची पेस्टही मी घरातच बनवून ठेवते आणि अगदी सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी बनवून ठेवलेले आहे, अगदी हवाबंद डब्यामध्ये ठेवली आहे, तीसुद्धा मला पंधरा ते वीस दिवस जातं. आणि इथे मी काचेच्या बरणीमध्ये आलं लसणाची पेस्ट आधीच बनवून ठेवलेली आहे. तर ही सुद्धा खूप गोष्ट महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर गोष्टी येतात कडधान्याची. कडधान्य जर आपण तुम्ही विकत आणत असाल तर ते बाजारातून आणून स्वच्छ धुवून त्याला त्याच्यातले खडे काढून स्वच्छ निवडून ते सुद्धा एका हवाबंद डब्यामध्ये जर ठेवलं तर पंधरा ते दिव पंधरा वीस दिवस आपल्याला पुरतं. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा पाहिजे तसं आपण काढून त्याचा वापर करू शकतो. त्याच्यानंतर गोष्टी येतात निवडानिवडीच्या. प्रत्येक भाज्यांमध्ये आपण वापरणारी गोष्ट म्हणजे कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं.
तर ह्यासुद्धा गोष्टी आपण स्वच्छ धुवून त्याला वाळवून मी ठेवलेलं आहे, जेणेकरून सकाळी मला जेव्हा आपण उपमा बनवतो किंवा पोहे बनवतो त्याच्यामध्ये कढीपत्ता लागतो आणि भाज्यांमध्ये सुद्धा कढीपत्ता आपण वापरतो, त्यामुळे ते सुद्धा अगदी बाजारातून आणून स्वच्छ धुवून त्याला वाळवून ठेवायचे आणि अशा हवाबंद डब्यामध्ये जर ठेवलं तर तो सुद्धा बऱ्याच दिवस टिकतो. तर इथे कढीपत्ता मी अगदी दोन पेंड्या स्वच्छ धुवून त्याला वाळवलेले आहे मध्ये आणि एका हवाबंद डब्यामध्ये मी ते स्टोअर करणार आहे. त्याच्यानंतर येतं मिरच्या. मिरच्यासुद्धा आपल्याला सकाळी नाश्त्याला लागतोच. आपण उपमा बनवत असेल, पोहे बनवत असतील तर आणि काही गोष्टी आपण पदार्थ जर सकाळी बनवत असेल तर मिरच्या स्वच्छ धुवून त्याची देठं काढून ती पण एका हवाबंद डब्यामध्ये जर आपण ठेवली तर अगदी महिना दीड महिने सुद्धा मिरच्या आपल्या हाय अशा टिकतात फ्रीजमध्ये. त्याच्यानंतर येतं खोबरं. तर खोबरं इथं मी ओलं घेतलेलं आहे, ते ओल्या त्यामुळे मी एकच खोबरं घेतलेलं आहे. जर ओलं खोबरं बऱ्याच दिवस टिकत नाही, त्यामुळे एक आठवडाभरासाठी एका खोबऱ्याची ग्रेव्ही मला बास होते, त्यामुळे ते सुद्धा मी मिक्सरमध्ये काढलेलं आहे आणि एका हवाबंद डब्यामध्ये ते ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण चटण्या बनवतो उत्ताप्यासाठी असेल, इडली, डोसे त्याच्यासाठी याच्यामध्ये आपल्याला खोबरं हे लागतंच, त्यामुळं खोबरं मी मिक्सरमध्ये बारीक करून आधीच ठेवलेलं आहे, जेणेकरून सकाळी उठून फक्त त्याला फोडणी दिली की आपली चटणी तयार होते ह्या हिशोबाने. तर त्याच्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीरसुद्धा आपण बाजारातून आणून ती धुवून वाळवून अगदी हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकतो. स्वच्छ निवडून ती एका हवाबंद बंद डब्यामध्ये अगदी पंधरा वीस दिवस माझी हाय अशी राहते. तर खाली इथे मी पेपर घातलेला आहे जेणेकरून ओलसरपणा शोषून घेण्यासाठी. तर अशा पद्धतीचा डबा मी फ्रीजमध्ये तो ठेवणार आहे. त्याच्यानंतर गोष्टी येतात की भाज्यांची ग्रेव्ही बनवणे. लहान मुलांना मोस्टली रेस्टॉरंट टाईप भाज्या फार आवडतात, त्यामुळे ही मी ग्रेव्ही मी आधीच करून ठेवते. तर इथे मी कांदा, टमॅटो, बीट आणि आलं लसूण घेतलेलं आहे त्याच्यात आणि थोडेसे खडे मसाले वापरून मी ती ग्रेव्ही बनवून ठेवणार आहे घरीच. ते बनवायला वीस पंचवीस मिनटं लागतात, पण अगदी आठवडा दोन आठवडाभर ती ग्रेव्ही आपण वापरू शकतो. अचानक कोणीतरी पाहुणे आले आणि आपल्याला कोणती भाजी करायचं कळत नसेल तर ही ग्रेव्ही वापरून आपण कोणतीही भाजी बनवू शकतो. पनीर टिक्का असो, पनीर मसाला असो किंवा मटार, आलू मटार असेल, कोणतीही भाजी ह्या ग्रेव्हीमध्ये होते. त्यामुळे ही सुद्धा ग्रेव्ही मी अगदी आधीच बनवून ठेवते, पंधरा वीस दिवस मला आरामात जाते.
आणि तीसुद्धा एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये मी हवाबंद डब्यामध्ये डीप फ्रीजला ठेवणार आहे. त्याच्यानंतर गोष्टी येतात भाज्यांच्या. तर आपण आठवडाभर कोणत्या कोणत्या भाज्या करणार आहोत ते आधीच आठवडाभर आपण बाजारातून आणून त्या स्वच्छ धुवून आपण फ्रीजमध्ये निवडून ठेवल्या पाहिजेत. ही सुद्धा एक गोष्ट खूप महत्त्वाची असते. आणि आपल्या लहान लहान मुलांना कोणत्या कोणत्या भाज्या आवडतात आणि आपण आठवडाभर काय काय कुठले पदार्थ करणार आहोत ते सुद्धा महत्त्वाचे असतात. त्याचं नियोजन करणं महत्त्वाचं असतं. मग कोणत्या भाज्या करणार आहेत ते आधी आपण बाजारातनं आणणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. बाय.